सुख म्हणजे नक्की काय असतं मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. अधिकारी अधिराजच्या घरी आलेले असतात आणि म्हणतात की त्यांनी कर्जाचे हप्ते पूर्ण केलेले नाहीत आणि एकही हप्ता भरलेला नाही, त्याच्यामुळे आम्ही नोटीस द्यायला आलो आहे. तर विमल म्हणते की आमच्याकडे नोटीस कशाला पण? तेव्हा ते म्हणतात की कर्ज बुडवलंय आणि जामिनावर तुमची जमीन ठेवली आहे म्हटल्यावर तुमच्या जमिनीवर आम्हाला जप्ती करावी लागणार, कायदेशीर कारवाई करावी लागणार. हे ऐकल्यावर आता अधिराजला धक्काच बसतो आणि त्यानंतर अधिकारी म्हणतात की ही नोटीस घ्या, बळवंत सावंत हे परागंदा झाले आहेत म्हणूनच आम्हाला ही नोटीस द्यावी लागते, बरं आम्ही निघतो असं म्हणून ते आता तिथून निघतात. त्याच वेळेला आता विमल हातात नोटीस घेऊन असते. अधिराज येतो आणि म्हणतो की आयडे दाखव इकडे मला नोटीस काय आहे ती. आता ती नोटीस तो सगळी वाचतो. विमल घाबरते आणि म्हणते की आता तात्या तिकडेच गेले आहेत, काय होते की नाही ते बघायला, आणि हे बळवंत भाऊजी आता तरी सापडतायत की नाही काय माहिती, काय होईल नेमकं, खूप भीती वाटते त्यात ते जमिनीचं असं. तेव्हा अधिराज म्हणतो की आयडे तू काळजी करू नकोस, काहीतरी नक्की मार्ग निघेल यातून. मी एक काम करतो, त्यांचा मुलगा आहे ना खामगावला तिकडे, त्याला जाऊन भेटतो, तिकडे हॉस्पिटलचं काम तर चालूच असेल ना, मग तिकडे जाऊन बघितलं पाहिजे की नेमकं काय घडतंय ते. आणि त्यानंतर तो पुन्हा ती नोटीस वाचू लागतो. नंतर अधिराज आता खामगावला पोचलेला असतो. हॉस्पिटल जिथे बांधणार असतात त्या जागेवर येऊन बघतो तर तिथे काहीही अजून तयार झालेलं नसतं. नंतर तिथे असलेला बोर्ड वाचतो आणि त्या बोर्डवरती लिहिलेलं असतं की ही जागा बळवंत सावंत, डॉक्टर मंगेश बळवंत सावंत यांची आहे आणि तिथे अजूनही काही सुरुवात झाली नाही. म्हणून एका बाजूला जाणाऱ्या माणसाला तो विचारतो की काय हो दादा, इथं हॉस्पिटल सुरू होणार होतं, काय झालं, हॉस्पिटलची एक ईट बी नाही चढली. तेव्हा तो माणूस सांगतो की कसलं काय, पैसे घेऊन ते दोघं बापलेक फरार झाले आहेत. हे ऐकल्यानंतर अधिराजला धक्काच बसतो. नंतर नित्या तिचे केस विंचरत असते तयार होत असताना अधिराजची देवळामधली आठवण येत असते आणि ज्या प्रकारे तो पाहुणीला घेऊन प्रदक्षिणा मारत असतो ते तिला आठवतं. त्यानंतर ईशान तिकडे येतो आणि तिला गुलाब देत म्हणतो की flower for this beautiful lady. तेव्हा ती thank you म्हणते आणि त्यानंतर तो म्हणतो की हे काय, तू अजून तयार नाही झालीस? तेव्हा तो म्हणतो की चल तयार हो पटकन. तेव्हा नित्या म्हणते की भूमिपूजनाची तयारी झाली आहे का? तेव्हा तो म्हणतो की ऑलमोस्ट सगळी तयारी झाली, गुरुजींनी सगळी तयारी करून ठेवली आहे, तू कसलीही काळजी करू नकोस आणि तुझ्या चेहऱ्यावर इतकं टेन्शन का आहे? ती म्हणते की मला एक प्रकारची भीती वाटते, या सगळ्याच्या आनंदापेक्षा समाधान असणं महत्त्वाचं आहे ना, ते मिळत नाही आहे, काहीतरी प्रॉब्लेम होईल असंच वाटतंय मला. तेव्हा तो म्हणतो की कसलीही काळजी करण्याची गरज नाही, तुला सांगितलं आहे ना मी पोलीस प्रोटेक्शन मागवून ठेवलं आहे, त्याच्यामुळे कसलीही चिंता नाही आहे, तू काळजी करू नकोस. आता तिचा हातात हात घेऊन तिला समजवत असताना त्याचा हात ती तिथेच सोडते आणि निघून जाते. तेव्हा ईशान मनातच म्हणतो की कर, मला किती नाचवायचं आहे ना स्वतःच्या तालावर तेवढं नाचव, पण एकदा की मी तुझ्या गळ्यात मंगळसूत्र घातलं ना की मग मी तुला माझ्या तालावर नाचवणार, तेव्हा मी तुला कसं वागवतो ना तेच बघ, असं तो म्हणत असतो. त्यानंतर अधिराज आता बाईक घेऊन घरी येतो. सगळेजण त्याची वाट बघत असतात. विमल विचारते की काय झालं तिकडं, खामगावला त्यांचा मुलगा भेटला का?
तेव्हा अधिराज म्हणतो की काय नाही, हॉस्पिटल कसलं, हॉस्पिटलची ईट बी अजून उभी राहिली नाही आणि तिथे काहीच झालं नाही आहे. तेव्हा विमल म्हणते की म्हणजे नेमकं काय रे राजा? तेव्हा तो सांगतो की अगं आयडे, तिथं मी गेलो होतो, तिथे हॉस्पिटलचं काहीच नाही, फक्त बोर्ड लावला होता आणि एका माणसाला विचारलं तर त्याने सांगितलं की बापलक दोघं बी पैसे घेऊन पळाले आहेत. आता विमल म्हणते की तिकडे हे गेले तिथे त्यांना तरी काही सापडते की नाही काय माहिती. तेव्हा अधिराज म्हणतो की हो, मलाही टेन्शनच आलंय, तात्यांनाही नेमके ते सापडतात की नाही, कारण इथे तर सांगतायत की खामगाववाले ते दोघंही पळून गेले आहेत. मग विमल म्हणते की हे काय आपल्या डोक्यात अजून टेन्शन वाढून ठेवलं आहे. त्यानंतर आता नित्या आणि ईशान दोघंही गाडीमधून येत असतात. आता नित्या आणि ईशान आल्याबरोबर सगळेजण मंडळी म्हणजे सगळे गावकरी टाळ्या वाजवायला लागतात. त्याच वेळेला हे सगळं बघत असताना संत्या हा अधिराजला फोन करायला म्हणून बाजूला जातो. नंतर ईशान म्हणतो की तुम्ही सगळ्यांनी इथे उपस्थिती लावली त्याबद्दल धन्यवाद आणि हा सगळा प्रोजेक्ट हा आपल्या गावाच्या भल्यासाठीच करतोय हे तर तुम्हाला माहीतच आहे. त्याच वेळेला आता नित्याला अधिराजचं बोलणं आठवतो. तो म्हणालेला असतो की जेवढे पैसे लागतात ना तेवढे तर आम्ही कमवतोच, पण जगण्यासाठी जे काळीज लागतं ना ते तुझ्यासारख्या दगडाकडं नाही. त्याच वेळेला आता इथे ईशान म्हणतो की आपण आता टाळ्या वाजवल्यात नित्या मॅडमसाठी, पण टाळ्या वाजवण्यातच सगळा वेळ गेला आणि काम काही झालंच नाही, असं व्हायला नको. त्याच्यामुळे चला आपण आता कामाला सुरुवात करूया, त्याच्यासाठी एकदा पुन्हा जोरदार टाळ्या वाजवूया असं म्हणून आता नित्याला तो भूमिपूजनाला बसायला सांगतो. त्याच वेळेला नित्या आता गुरुजींना म्हणते की गुरुजी, पूजेची तयारी झाली आहे का, आपण सुरुवात करू शकतो का? त्याच वेळेला आता गुरुजी म्हणतात की हो चालेल, आपण पूजा सुरू करू शकतो. त्यानंतर नित्या ही तिथे बसते आणि ईशान देखील तिथेच बसतो. तर इथे अधिराजला काळजी वाटत असते की नेमकं पुढे काय घडणार आहे, म्हणूनच आता ती विचार करते की तात्या तिकडे गेलेत, त्यांना आता इतक्यात काही सांगता कामा नये. तितक्यातच तात्यांचाच फोन येतो. विमल म्हणते की अहो बोला, सापडले का बळवंत भाऊजी? तेव्हा तो म्हणतो की नाही हो, काहीच नाही सापडलं, इथे सगळीकडे शोधलं पण काही पत्ता लागणार नाही. पण लगेच विमल म्हणते की ते काही सापडणार पण नाहीत. तेव्हा तात्या म्हणतात की असं का बोलतेस तू? ती म्हणते की अहो ते सापडणार नाहीत कारण ते दोघंही बापलेक परागंदा झालेत. खामगावला जाऊन राजा बघून आलाय, तिथं लोकं म्हणतायत की ते दोघं पळालेत पैसे घेऊन. तात्या म्हणतात की अगं असं शक्य नाही, अगं बळवंत आहे तो, तो असं कधीच करणार नाही. तेव्हा मग विमल म्हणते की तुम्ही आता इथे या लगोलग, मग पुढं बघूया काय होतंय ते. तात्या म्हणतात की हो, तिथे येऊन पुढची चौकशी करतो मी. तितक्यातच आता अधिराज हा टेन्शनमध्येच असताना तिथे संत्या येतो आणि सांगतो की अरे दादा, आपल्या जमिनीवर भूमिपूजनाचा कार्यक्रम चाललाय. तेव्हा मग पाहुणी म्हणते की झालं, आयजीच्या जीवावर बायजी उदार.
तेव्हा तो म्हणतो की आपलीच जमीन आहे, तिकडे जाण्यासाठी अवतानाची काय गरज आहे, गेलं पाहिजे असं म्हणून तो जातो. आणि तितक्यातच इथे रेस्ट हाऊसवर माई आलेली असते, ती गौरीला शोधत असते. एक माणूस येऊन सांगतो की इथे काय करताय तुम्ही, तिकडं भूमिपूजनाचा कार्यक्रम चालू आहे गावावर, तिकडं खालच्या अंगाला गेलात ना की जाधववाडी आहे, जाधव वस्तीलाच तिथं जमीन आहे, त्या जमिनीवर. मग माई आता तिथे जायला निघते. तितक्यात दाजी येतात आणि म्हणतात की आता काय करायचं कळना झालंय. तेव्हा लवली म्हणतो की हो ना, भूमिपूजन होणार म्हणजे आणखी तिढा होणार, आणखी वैर होणार. दाजी माईला विचारतात तेव्हा तो म्हणतो की आतमध्ये चूल आहे ना, तिकडे असेल माई. म्हणून तो आतमध्ये शोधायला जातो तर माई तिथे नसते. मग लवली सांगतो की नेमकी माई कुठे गेली असेल. शेखरदाजी म्हणतात की ती बाहेर तर गेली नसेल ना, तिला नित्या मॅडमची वगैरे भेट घडायला नको, नाहीतर खूप मोठा अनर्थ होईल. असं म्हणून शेखरदाजी आणि लवली दोघंही बाहेर पळून जातात. त्यानंतर गुरुजी म्हणतात की भूमिपूजनाचा विधी संपन्न झालेला आहे. गुरुजींना नित्या विचारते की पुढे काय करायचंय. गुरुजी सांगतात की हा नारळ आहे ना, तो नारळ ठेवा आणि इथे पुढे वाढवून टाका, या जमिनीसाठी हा नारळ वाढवणं आवश्यक आहे. त्याच वेळेला मग आता गुरुजी तिला दगडावरती नारळ वाढवल्या सांगितल्याबरोबर ती नारळ वाढवते आणि त्यावेळेला सगळेजण टाळ्या वाजवतात. आणि त्यानंतर मग आता अधिराजची बाईक येते. अधिराज आणि संत्या दोघंही आलेले असतात. त्यांना समोर पाहून नित्या त्यांच्याकडे आता बघतच बसते. अधिराज आणि दोघंजणही गाडीमधून उतरतात. त्याच वेळेला अधिराज हा आलेला पाहून नित्या आणि ईशानचा चेहरा मात्र बघण्यासारखाच झालेला असतो. अधिराज कोणाला काहीही न बोलता तिथून पुढे जाऊन उभा राहतो. त्याच वेळेला त्याला ईशान घाबरतच म्हणतो की हे बघ अधिराज, इथे आता काहीही तमाशा करण्याची गरज नाही आहे. इथे फार चांगलं महत्त्वाचं काम चालू आहे भूमिपूजनाचं आणि तेही गावकऱ्यांच्या भविष्यासाठीच आहे, त्याच्यामुळे इथे काहीही मोडता घालू नकोस, तेव्हा मी काहीही ऐकून घेणार नाही असंही तो म्हणतो. तेव्हा अधिराज म्हणतो की हे बघा, मी ते काही मोडता वगैरे घालायला आलेलो नाही, गावकऱ्यांच्या भविष्यासाठी काम चालू आहे म्हटल्यावरती मी कशाला मोडता घालेन, आणि हो गावकऱ्यांची जमीन आहे मग मला इथे थांबलंच पाहिजे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे काही कार्यक्रम व्हायचा असेल तर तमाशा हा महत्त्वाचाच आहे ना, म्हणून इथे मी आलो आहे. तेव्हा ईशान म्हणतो की असं काही करणार नाही आहेस तू, कारण इथे पोलीस वगैरे सगळे काही आहेत. तेव्हा तो म्हणतो की काय हो अधिकारी मॅडम, तुम्ही माझीच जमीन घेतली आणि मलाच या जमिनीच्या भूमिपूजनाचं अवतान दिलं नाही तुम्ही, म्हणूनच अवतानाची गरज काय म्हणून मी स्वतःच इथे आलेलो आहे. बाकी मी काही करणार नाही आहे, चालू द्या तुमचं काम चालू द्या, मी काही तुमच्या चांगल्या कामात खोडता घालणार नाही किंवा खोडाही घालणार नाही. बरं गुरुजी, तुमचं जे काही काम चालू आहे ते चालू राहू देत, मी काही करत नाही आहे, चालू दे तुमचं काम असं म्हणून तो आता काम चालू करायला सांगतो. त्याचप्रमाणे ईशान आता त्याच्याकडे बघतच राहतो. नंतर माई ही जाधव वस्ती कुठे आहे हे शोधत शोधत आलेली असते. समोर तिला गौरी आणि जयदीप दिसतात. त्याच वेळेला ती त्याच दिशेने धावायला लागते.
नंतर अधिराज तिथेच बसून राहतो आणि तिथेच बसून राहिल्यानंतर आता त्याच्या डोळ्यामध्ये एक प्रकारची चीड असते. अधिकारी नित्य अधिकारी त्याच्याकडे बघत असते. गुरुजी म्हणतात की आता असलेली इथे कुदळ घ्या आणि जमिनीवर एकदा तुम्ही ती मारा, म्हणजे कसं आहे भूमिपूजन संपन्न झाल्यासारखं होईल. आता ती ती कुदळ उचलते आणि मारायला जाते. तेवढ्यातच तिथे अधिराज म्हणतो की काय ओ मॅडम, किती घाव करणार आहात अजून? आमच्या काळजावर तर घाव करून झाले आहेत, आता जमिनीवर तरी किती घाव करणार आहात तुम्ही? असं सगळं अधिकारी मॅडमला म्हणजेच नित्याला जयदीप म्हणायला लागतो. तेव्हा ती काहीही बोलत नाही, फक्त त्याच्याकडे रागाने बघत असते. आणि त्यानंतर ती काही मारायच्या अगोदरच तिथून जयदीप उठतो आणि म्हणतो की एक मिनिट, मला काहीतरी बोलायचं आहे. आणि असं म्हणून तो आता पुढे येतो. जमिनीवर असलेली माती तो स्वतःच्या मुठीमध्ये घेतो आणि माती मुठीत घेत तो म्हणतो की ही जमीन आहे ती रमेश कुंभाराची. स्वतःच्या पोरीच्या लग्नाच्या कर्जापायी डुबलेला एक बाप आणि त्या बापाच्या मजबुरीचा फायदा घेऊन तुम्ही त्याच्याकडून जमीन घेतलीत, असं म्हणून माती घेत ती माती तो सोडून टाकतो आणि म्हणतो की ही आहे या मातीची किंमत. त्यानंतर माती मुठीतून सोडून दिल्यानंतर तो परत एकदा माती मुठीत घेतो आणि म्हणतो की हे आहे सदाभाऊच्या मातीची किंमत. स्वतःचा मुलगा हॉस्पिटलमध्ये जीवनमरणाची झुंज देत असताना त्याला पूर्ण कंगाल व्हायला झालं आणि त्याचं कुटुंब पूर्ण उद्ध्वस्त झालं. त्याच्याच लाचारीचा फायदा घेत तुम्ही त्याच्याकडून ही जमीन लाटून घेतलीत आणि ही त्याची माती, असं म्हणून तो पुन्हा ती माती सोडून देतो. नंतर पुन्हा तो एक जमिनीची मूठ हातात घेतो आणि माती हातात घेऊन म्हणतो की ही आहे सीताराम महापार्टे याच्या जमिनीची माती आणि त्याच्या मुलाच्या डोनेशनमुळे तो पूर्णपणे खचून गेला होता आणि डोनेशनच्या मजबुरीचाच फायदा घेऊन तुम्ही त्याच्याकडून कवडीमोलाच्या पैशाने जमीन विकत घेतली आणि ही आहे त्याची माती, असं म्हणून तो जोडून देतो. तितक्यात तिथे माई येते आणि म्हणते की माझे जयदीप गौरी, माझ्या सगळ्या बोलण्याचं देवीच्या पूजेचं सार्थक झालं, मला जयदीप गौरी भेटले. तितक्यात पुन्हा तो म्हणतो की ही आहे माती ज्याला तुम्ही फसवलं अधिराज जाधव, त्याच्याकडून तुम्ही त्याच्याच प्रेमाचा फायदा घेऊन चोरीनं, लबाडीने, लांडगा चालीने जमीन त्याच्याकडून हिरावून घेतलीत आणि त्याच्या मायेला पायाखाली चिरडलत आणि ही आहे त्याची माती, असं म्हणून तो सोडून देतो. त्याच वेळेला लगेच पुढे ईशान म्हणतो की वा, खरंच छान, तर आता तुझं माती माती खेळून झालं असेल तर चल इथून निघायचं. तेव्हा अधिराज ओरडूनच म्हणतो की आत्ता कुठं सुरुवात झाली आहे, शेवट तर व्हायचा बाकी आहे.
अधिकारी मॅडम, आमगावकरांनो ऐकलत का? ही जी माती आहे ना, ही सगळ्या आपल्या गावकऱ्यांची माती आहे आणि ह्यांनीच ती चोरी लबाडीनं घेतली आहे आणि बघतोय मी की या कशा त्यांच्या भूमिपूजनाचं काम सुरू करतात, तेही माझ्यासारखं वैरी समोर असताना. तेव्हा इथे माई म्हणते की काय, जयदीप आणि गौरी म्हणजे वैरी? माझे जयदीप गौरी वैरी नाही असू शकत एकमेकांचे. तेव्हा मग आता नित्य त्याला ओरडून म्हणतो की तू काय करणार आहेस सांग मला, काय करणार काय आहेस तू, असं म्हणून ती त्याच्यावर ओरडते आणि म्हणते की बघितलंस ना मागे कोण आहे, पोलीस आहेत पोलीस, जर काही केलंस ना, कायदा हातात घेतलास ना तर बघ मग ते काय करतील. तेव्हा तो म्हणतो की अहो अधिकारी मॅडम, मी माती हातात घेणारा माणूस आहे, कायदा कशाला हातात घेऊ मी, चालू द्या तुमचं भूमिपूजनाचं काम चालू द्या आणि हो तुमचं हे काम तर चालूच राहणार हो. आता मी ज्या ज्या माणसांची नावं घेतली ना त्यांची हाय लागून तुमचं हे काम तर चालूच राहणार, आपण काही याच्यामध्ये मोडता घालणार नाही, असं सगळं अधिराज आता बोलून दाखवतो आणि सगळेजण आता गावकरी त्याच्याकडे बघायला लागतात आणि ज्या सगळ्या माणसांची नावं त्यांनी घेतलेली असतात त्याच्यामुळे नित्याला खूपच मनाला लागलेलं असतं, कारण जमीन घेतलेली सत्य परिस्थिती त्याने तिला सांगून दाखवलेली असते आणि या सगळ्यामुळे दोघांना समोर बघून माईला फार मोठा धक्का बसलेला असतो. तर पुढच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत जोगतीन ही नित्याला हाताला धरून देवळात आणते आणि म्हणते की तुला बघायचं ना की तुझं मागच्या जन्मीचं त्याच्याशी काय नातं आहे ज्याला तू वैरी म्हणतेस, बघ आता जयदीप गौरीचा फोटो हा नित्याच्या हातात येतो आणि ती म्हणते की हा तर अधिराज आहे पण तो नाही आहे आणि ही तर मी आहे पण ती नाही आहे, हे काय आहे नेमकं. तितक्यात शालिनी आता तिथे आलेली असते आणि राजावाडीला येऊन ती म्हणते आता या खेळाचा शेवट मी करणार आहे शालिनी, असं म्हणून आता तिने राजावाडीमध्ये प्रवेश केलेला असतो. अशाच नवनवीन अपडेटसाठी आताच आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.